बंधूंनो आणि भगिनींनो, मी Adv. Ganesh Sonawane बोलतो आहे. दिवाळीच्या प्रकाशाच्या उत्सवात घराघरांत फटाके फुटत होते, फराळ वाटला जात होता. पण त्या क्षणी आपल्या सोलापूर नगरीत एक माणूस एकटा उपोषणावर बसला होता. तो म्हणजे आपला बांधव कृष्णा साळुंखे. तो दिवाळीच्या आनंदात हरवला नाही, तो आरामाच्या गादीवर झोपला नाही. तो एकटा शासनाच्या अहंकाराविरुद्ध लढत बसला. ही लढाई फक्त कृष्णाची नाही, ही आपली सर्वांची लढाई आहे. कारण ही लढाई आहे आपल्या हक्काच्या प्रमाणपत्रासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या समाजाच्या अस्तित्वासाठी. पण खंत अशी आहे की जेव्हा रणांगणात उतरायची वेळ येते, तेव्हा एकच पठ्ठ्या पुढे येतो आणि जेव्हा श्रेय घ्यायचं असतं, नाव कमवायचं असतं, तेव्हा धावत येतात अनेक नेते. ऊन पावसात एकटा लढणाऱ्या कृष्णाला कुणी छत्री दिली का? कुणी कंबल झाकली का? खर्चासाठी आवाहन केले, पण किती हात पुढे आले? हा प्रश्न आपल्याला आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडतो. बंधूंनो, आज जर आपण एकत्र आलो नाही, तर उद्या हा इतिहास आपल्याला विचारेल की एका कृष्णाला एकटं सोडून तुम्ही दिवाळीचा आनंद घेतलात का? आपण ठरवूयात, आता एकही कृष्णा एकटा लढणार नाही. आता प्रत्येक घरातून, प्रत्येक गावातून आवाज उठेल, प्रमाणपत्र आमचा हक्क आहे आणि हक्क आम्ही घेणारच. आपण जर खरंच कृष्णाच्या पाठीशी उभे राहिलो, तर शासनाचे हे इंद्ररूपी अहंकाराचे ढग फाटतील. आपल्या संघर्षातून न्यायाचा सूर्य उगवेल. माझा शेवटचा संदेश, संघर्षाला साथ द्या, त्याग करणाऱ्याला विसरू नका आणि हक्काच्या लढाईत प्रत्येकाने आपला हातभार लावा. जय भीम, जय संविधान, जय आदिवासी कोळी समाज. Adv. Ganesh Sonawane.